नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर ही उद्याची तयारी आहे. उद्या इडली आणि चटणी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मला आजच भिजायला घालायचं होतं. तर दुपारच्या दोन वाजलेले आहे आणि माझं एक डब्याचं माप आहे, तर मी ते सहा डबे तांदूळ घेतलेले आहेत आणि दोन डबे डाळ घेतलेले आहे. हे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजायला घालायचं आहे. तर कोमट पाण्यामध्ये घातल्यामुळे डाळ आणि तांदूळ आपले पटकन भिजतात. तर ह्यांना पाच सहा तास असंच ठेवून द्यायचं आहे. तर तांदूळ आणि डाळ धुवून झाली, त्यांना ठेवल्यानंतर ना दुपारी चार वाजता मुलीला देखील कामाला जायचं होतं. त्याच्यानंतर ना मी तिच्या डब्याची तयारी करायला घेतलेली आहे. तर हे पाच सहा बटाटे घेतलेले आहेत, त्यांची साल काढून घेतली आणि उभे असे कट करून घ्यायचे आहेत. तर बटाटे माझे पूर्ण कट करून झालेले आहेत, त्यांना स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते. तसंच एक मीडियम आकाराचा कांदा आणि पाच सहा मिरच्या त्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे, थोडीशी मोहरी, जिरी, पाच सहा कढीपत्त्याचे पाने आणि बारीक कट करून घेतलेला कांदा मिरची घालून फ्राय करून घेतलेले आहेत. पाव चम्मच हळद घातलेली आहे आणि धुवून ठेवलेले बटाटे घालून पूर्ण मिक्स करून घेतलेले आहेत. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसंच मी थोडंसं काळं तिखट देखील घातलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे. तर भाजी आपली तयार झालेली आहे. तर कोथिंबीर घालून गॅस बंद केलेला आहे. तर आता मी चपाती बनवून घेते. तर चपातीचं पीठ मी अगोदरच मळून ठेवलेलं होतं. तर छान अशा मी चपाती बनवून घेतलेली आहे. तर दोन तीन चपात्या झाल्या की मी पहिलं तिला जेवण दिलेलं आहे आणि आता तिच्या डब्यासाठी चपाती बनवून घेते, कारण माझी एकसाथ दोन तीन कामं चालू असतात. तर ह्या सगळ्यांना गरम गरम असं खायला आवडत असतं, तर त्याच्यामुळे मी गरम चपाती आणि भाजी तिला खायला दिली. आता तिचे डब्याच्या चपाती देखील झालेल्या आहेत. तर ती चार वाजता जाणार होती आणि मुलगा लगेच सहा वाजता जाणार होता. तर चपात्या झाल्या की मी लगेच दोन तीन भाकरी देखील करायला घेतलेल्या आहेत. आणि त्याची थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, सर्दी वगैरे झालेली आहे, तर त्याच्या तोंडाला चव देखील नव्हती, तर त्याच्यामुळे मी टमाटरचा ठेचा आणि ज्वारीची भाकरी बनवत आहे. तर दोन तीन अशा छान भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता भाकरी माझ्या एकदम टम अशा फुगलेल्या आहेत.
तर माझ्या भाकरी होऊस तर भाजी देखील थंड झालेली आहे आणि आता थंड भाजी करूनच डब्यामध्ये भरते. तर तिला गाडी नेण्यासाठी येत असती, तर तिच्या गाडीचं टायमिंग चार वाजता आहे. तर कधीही चारच्या मध्ये गाडी येत असते, तर तो आपला डब्बा वगैरे भरून ठेवते. आणि आता मी माझं दुसरं काम करायला घेते. तर मी गरम तवा होता त्याच्यातच मिरच्या घातलेल्या आहेत आणि तेल घालून त्याच्यावर प्लेट झाकलेली आहे, कारण तेल घातलं की मिरच्या एकदम तडतड अशा उडतात. ताट झाकल्यामुळे मिरच्या उडणार नाहीत किंवा आपल्या अंगाला देखील चटके बसणार नाहीत. त्याच्यानंतर न पाच सहा टमाटर मी मधून कट करून घेतलेले आहेत आणि ते देखील एका अंगावरनं चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतरनं पलटी करायचे आहेत आणि त्या साईडनं देखील चांगले भाजायचे आहेत. तर टमाटरमधला सगळा रस आहे तो काढून टाकायचा आहे, नाहीतर आपला जो ठेचा आहे तो थोडासा आंबट असा लागतो. तर उलथाण्याने हे सगळे टमाटर मी असे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर त्याच्यामधलं सगळं पाणी आटेपर्यंत आपल्याला टमाटर छान असे परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर खलबत्त्यामध्ये मी भाजून घेतलेले मिरचे, पाच सहा लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ घालून ठेचा करून घेतलेला आहे, कारण टमाटर घातले तर मिरची आपली बारीक होत नाही आहे. तर अगोदर हा छान असा ठेचा बनवून घ्यायचा, वरून टमाटर घालून त्यांना पुन्हा असं बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि तसंच दोन पळी तेल देखील घातलेलं आहे. तर आपला ठेचा देखील छान असा तयार झालेला आहे. भाकरी गरम गरम आहे. मुलाला जेवण दिलं आणि मी माझ्या इकडचं आवरत होती. तर मी इकडे दहा मिनिटासाठी अशी येऊन बसली, तर जणू देखील माझी बसण्याची वाट बघत असते आणि मी बसली की ती माझ्यावर कडे येते आणि मांडीवर अशी बसत असते. तर सगळं आवरेपर्यंत दुसऱ्या मुलगी घरी यायचं टायमिंग झालेलं आहे. तर बेलचा आवाज येतोय, तर जणू तिकडे गेली, मग मी गेली, दार वगैरे उघडलं. त्याच्यानंतर ना आम्ही थोडासा चहा वगैरे घेतला आणि मुलीने देखील जेवण केलं. आता संध्याकाळचे नऊ वाजलेले आहे. घरातले जे बाकीचे कामं होतं ते आवरून झालेले आहे आणि सगळ्यात शेवट मला हे इडलीचं दळायचं होतं. तर तांदूळ वगैरे छान आपले भिजून झालेले होते. तर अशा प्रकारे आहे ते तांदूळ बारीक कट बारीक दळून घ्यायचे आहेत. तर सगळे डाळ आणि तांदूळ मी दळून घेतलेला आहे आणि शेवटचं जे दळायचं आहे त्याच्यामध्ये दोन्ही मिक्स मी दळत असते, कारण डाळ जरा चिकट असते आणि मिक्सरच्या भांड्याला जास्त चिपकून बसते, लवकर निघत नाही. तर त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घातले आणि डाळ अशा प्रकारे सगळं मी दळून काढलं.
आणि इडली म्हटलं की त्याची भांडी वगैरे जास्त निघतात, जास्त पसारा देखील होत असतोय. तर हे सगळं दळून झालं, एका डब्यामध्ये काढून घेतलं. तर आता त्याच्यामध्ये मी दोन चम्मच मीठ घातला आणि सगळं मिक्स करून एकजीव केलेला आहे. तर आता हे उद्यापर्यंत छान मुरेल आणि पीठ चांगलं फुगलं, आंबट झालं की इडली आपली चव छान लागते. तर हा जो सगळा पसारा पडला होता तो देखील सगळा आवरून घेते, कारण सकाळचं मुलीला देखील लवकर कामाला जायचं असतं, साडेसहाला घरातनं निघत असते ती. तर मी सगळी कामं रात्रीची अशी करून घेते. तर तोपर्यंत आमच्या जनीचा तिकडं काहीतरी आवाज येत आहे. तर माझं सगळी कामं आवरलेले आहेत. तर तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि नवीन रेसिपींमध्ये. तर आता आपण पाहूया की तिकडं जनूनी काय केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता तिने तिच्या खाऊची सगळी बॅग जी होती ती फाडलेली आहे आणि तिला खायला ठेवलेलं ते देखील सगळं सांडवून दिलेलं आहे आणि शांत अशी झोपलेली आहे. तर बाय.